हो कैवारी तू थोरा आहे दिन आणि दुबळ्याचा. हे जगामध्ये डंका गाजे देवा तुझ्या नावाचा. अहो तोडून सारे बंधना धावून येसी रंगना. हो तोडून सारे बंधना धावून येसी रंगना. गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना. तोडून सारे बंधना धावून येसी रंगना. हे तोडून सारे बंधना धावून येसी रंगना. गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना. एखादी वस्तू जर आपण घरामध्ये आणली, साधारणतः आपलं पाहणं, एखादी जर आपण गाडी घेऊन आली तर रोज तिले पुसत राहतो, कारण माझी गाडी नवीन दिसली पाहिजे, नेहमी बरोबर चालली पाहिजे. आणि एवढी काळजी आपण गाडी घोड्याची घेत असतो. मला सांगा, या जगाच्या पाठीवरती आईवडिलाची कदर नाही का आम्हाला? आमच्या आईवडिला विषय चांगले राहिले पाहिजे का? आमचे आईवडील सुंदर दिसायला नको का? मग हे विचार कुठं आहे? दादा, साऊंडकडे लक्ष द्या. हे विचार कुठं आहे? म्हणून या नवीन विचाराची गरज आहे. अरे, तुम्ही आजपर्यंत केलं ते सोडून द्या आणि म्हणून या जगामध्ये काहीतरी नवीन जीवन जगावं, जेणेकरून आपल्यासाठी नाही तर काशा दुसऱ्यासाठी तरी जगा. अरे, कोणी सहारा मागतात, कोणी आशीर्वाद देतात रे. एखाद्याची काही जरी घरून घरापर्यंत नेली तरी तो आशीर्वाद आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे विचार आमच्या मनामध्ये असायला पाहिजे. आणि म्हणून शेवट काय म्हणतो आहे?
हो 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 हो. ला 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 ला. आणि म्हणून फक्त 5 मिनिटं राहिले साहेब, 5 मिनिटं होऊ द्या आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. फक्त 5 मिनिटं वेळ द्या. आणि म्हणून काय म्हणतो बघा. अहो गुरु माझे परशुराम परसोडी का ठिकाणा. गुरु माझे परशुराम परसोडी का ठिकाणा. अहो कवी गोपीचंदाने का करुणी हा लिखाणा. गुरु माझे परशुराम परसोडी ठिकाणा. अरे कवी माझे गोपीचंद यांनी करुणा लिखाणा. आज माझे वडील स्वर्गवासी शाहीर बंडूजी खडसे तुम्ही ओळखत असाल. जे जुनी कोणी लोक आहेत त्यांनी पाहिलं असेल माझ्या वडिलांना, जेणेकरून आणि त्यांचाच एक मुलगा मी लहान. आज आईवर माझ्या वडिलांनी या शाहिरी क्षेत्रामध्ये जीव गेलं, पण मला त्यावेळेस डोळ्याला पाणी आलं. त्यावेळेस माझे वडील मला पाहिलं, त्यावेळेस मी रडलो की खरंच बाबा तू ज्या शाहिरी क्षेत्रामध्ये काम केलं, या जगाचं नाव केलं, एक दिवस मी सुद्धा या जगासाठी सोबत बरोबरसाठी निघाल्याशिवाय नारायण नाही. आणि त्या बाबाचा आशीर्वाद घेऊन आज या शाहिरी क्षेत्रामध्ये निघलो. पण माय बापू हो, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या शांततेची गरज आहे की जेणेकरून या नवीन शाहिराला प्रोत्साहन देण्याचा तुमचा हात राहील, आशीर्वाद राहील, एवढीच अपेक्षा करतो. आणि काय म्हणतो, हो गुरु माझे परशुराम परसोडी ठिकाण. हो तुझ्या मागे करून आली शान. शाहीर उमेश गावितो, राहून तुझ्या चरणा. हो, शाहीर उमेश गावितो, राहून तुझ्या चरणा. गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी. राजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना. गणराजा तुला ही माझी वंदना, गणराजा तुला ही माझी वंदना. तुमचे करायचे करून घेऊ शकता.